तर पापलेट आलेला आपल्याला. दाखवा पापलेट. अरे वा, जिवंत जिवंत पापलेट. या फार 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 जबरदस्त.
एक निघालते एक एक दोन एक
ओके.
आलेला आहे तो राज.
तर गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले 7 आणि आम्ही आता सालीवरला घेतली आहे. आम्ही आलो शेनशेला, म्हणजेच चोलटाच्या जालाला आलोय.
सोल्टा
बघूया काय भेटतंय. तर आता आमच्यासोबत आहेत गैनी मामा, सिद्धू, साकीब आणि मी. साल आलाय आपला. मावरा पण दिसतंय. Bangada आहे काय आहे काय अजून समजलं. बाबा, मावरा खूप लागलेला आहे. मला पण जायला लागेल सोडवायला. का थोडीशी काढतो तरी. तर मावराची सुरुवात झाली आहे. पहिला चुलट आलाय आणि बघा इथे पण 3 चुलट आले आहेत. बांगडे आहेत. सिद्धू पण चुलट सोडवतोय. पालडी स्टोअर करायचं.
किती जड हवा आहे.
कसा सर
काय आहे?
चुलट आला, चुलट आला. हा बघा चुलट आला आहे.
एक एकर अंडाचा आता चला.
गपरे झाला बघा कसं वरतायत.
कोकरे अशा गाडी लागली अंडाची.
हे बघा एक छोटीशी बेबी सुरमई.
शेव बोललो शिंग उतारले ते कोकरे.
सुरमई आपल्याला मावरा लागलाय थोडा थोडासा Bangada.
असं असं बनवतात.
तर पापलेट आलेला आपल्याला. दाखवा पापलेट, दाखवा पापलेट. यस, कुठाला इकडे. हा बघा पापलेट आलेला आहे आपल्याला.
पाप लेट आलेला
माझ्या बनियांनी
अरे वा, अरे वा, जिवंत जिवंत पापलेट. या फार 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 जबरदस्त.
आहे.
फडफडणारा चोलट
हा बघा जिवंत पापलेट.
धर रे चोलट का राजा.
तो सोडून लवकर देतो.
अरे आणि चोलट शॉर्ट व्हिडिओ. एक पाल्टी आवडून झाले आहे आणि चोलट किती आले ते बघायचे आहेत आपल्याला, मोपायचे आहे. हे बघा ह्याच्यात चोलट आहेत. आता हे बघा
आलेला आहे तो राय.
म्हणजे आता हे जे चोलट आहेत ते आता मोपायचे, म्हणजे समजतील आपल्याला किती आहेत ते, मग सांगतो तुम्हाला. दुसरी जिगी सुद्धा आलेली आहे.
1 किलो 50.
आणि बघा चोलट बघा, एकूण 32 चोलट आहेत, 32 जिवंतच आहेत बघा, दिसेल का तुम्हाला?
हो ना, बारीक चला.
झाडं पण आहे
जिवंत जिवंत.
32 पीस आहेत. शिवतो का?
हे नाही का, काटेर झोपला नाही 1 किलो 50
आता दुसरा पालटीचा पदर आलेला आहे, काय ते बघूया पुढे.
एक गाठला आलेला आहे.
गटला झालेला आहे, गटला गटला आता सध्या एकविरा गेलेला आहे.
बहुतेक गटला झालाय.
ते हे टाका.
कितन बाहेर टाका,
इथं गटला बाहेर गेलेला आहे, एकविरा गेलेला आहे गटला.
कुठे गेलाय?
एकविराला गेलेला गटला.
लपटलाय. आणि बघा बांगडे,
बांगडा लागलेला आहे जाम.
ते तुम्हाला सगळेच बांगडे वाटत असेल म्हणून सगळे बांगडे नाही.
बांगडा
याच्यातला 3 बांगडे आहेत आणि एक वेगळा मोर आहे आणि हा शिवार.
एक शाने आहे. एक बांगडे, एक चोट आहे त्यातला.
चोलट आला काय चोलट?
चोट आला तो.
बरं बरं बरं, तुम्ही सोडवू नको, सोडवू नाही आपल्यात.
तुम्हाला वेगळा ऐकायला तसेल, पण आम्ही चोलटच बोलतोय.
हे वने बरं सोडाला सोडाला सोडाला.
हा बघा
वरते वरते तो हात किती लांब लांब टाकतो तो.
मन
ईद आणि खेळते एक एक दोन एक हा गटन गेलं.
के
हो, आता राहून दे. तुम्ही व्हिडिओ द्यायसाठी काय काय करशील.
हा बघा, आता ह्याला मी सोडवणार आहे.
धरून ठेव बोलते.
मोठा पीस आहे
मोठा वीस
बघा चोलट.
आलेला आहे.
हा, चले.
हा बघा कसला आहे.
आणि आलेला आहे चोर बोंबील.
यस चोलट.
आणि चोर बोंबील उरालेला आहे.
आज बऱ्याच दिवसांनी असं मन लावून व्हिडिओ बनवतोय, म्हणजे रोज काय असं टाइमपास मध्ये व्हिडिओ बनवतोय.
बाहेर उडालेला आहे. टाकले.
आईच्या गावात मारलाय ना. हे जिवंत चोलट बघा.
चला.
अहो उडतय उडतय.
उच्चेच
चोलट आले किती?
ते माझा.
खाशील मुशी तर होशील खुशी खुशी. कुठं आहे ते मुशी?
सरळ करा.
दाखव. ए थांब सारखे दे. येस मुशी न्या नलिनी काकूची ते आणि बनवा मुशीचा किमा. चोलटाला चोलटाला क्वालिटी मावरा
टाकते मुशीला.
व्हाईट चोलट
कपचा करत असेल काही ना दोन केसरी मुशील हा.
सोडवला पाहिजे सोडव. तर आता ह्या पलटीच्या कितीला चोट मोपूया.
चला आज आता तुझी पालखी वरला
हे बघ असं मोपतोय मी. हे मागचे आहेत आणि हाताचे 2 4 6 10 12 14 16
पाच कोट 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 चोट चोट पाच.
18 20 22
मासवाले
24, 26, 28,
तसा नाही रे, असं जाते खालचे.
30, 32. तवरेच आले, 32 आले आता पण. आणि ह्याच्यातला आलाय तर म्हणजे पाला बघा, पाला आलाय.
अच्छा का सौरी धरून पावरी चांगली पाठी.
आणि बगी,
मग
बगी मावरा लागलाय सोडवायचा.
हे टाक ना पावरी उरावून.
तर आमची मशीन चालू करायची आणि दुसऱ्या पार्टी करायला जायचं, तिसरी पार्टी आता.
ए
तर दोन पार्टी ओढून झालेच आहेत, तिसऱ्या पार्टीकडे चाललोय. बघा ही तिकडे तिसरी पार्टी आहे आमची. हा झेंडा आहे तो. आणि मावरा लागलेला आहे, मावरा आलेला आहे आमचा. आणि समुद्र बघू शकता शांत आहे, थोडा थोडा वाव आहे, जास्त नाही आज. शांत समुद्र. आणि आमचा सिद्धू तांडेल. आम्ही आज 4 माणसं, काल 3च माणसं होतो. मावरा बघा किती लागलाय, Bangada,
सारी झाली.
तर जाडा Bangada आणि ती मुशी. हे आहे सुरमई, सगळ्यांचं आवडतं म्हणजे
ले हो.
15 वर्ष एक्सपिरियन्स जास्त असेल.
पापलेट. हे चोलट.
ए अरे फारा बंद.
मावरा येते, बांगडे येतात बांगडे,
तिथे सौर्य आला नाही ते.
किती झाले?
नुसता मावरा. दुसरा पेरूया. चोरट पण येत नाही. मग असे आले तर 30 पैसे, आता बघ किती 4-5 झाले त्यात. आणि सिद्धू आणि मी सोडवतोय. अगं कसं सोडवतोस? सिद्धू सोडत सोडू नको, इकडे बघ.
पोचायचं.
सोलट त्याच्यात बांगडे येतच आहेत.
कामात नाही.
चोरडकर मांगरे का सब.
चुलट का
अरे सोलट आलाय काय?
आवाज तुला कुठे घ्यायसारखं वाटेल नाही हो.
तर मी सोडवतोय, काही व्हिडिओ स्किप करू नका.
बांगडे
पाला आलाय पाला, हा बघा पाला, ये पाला ये.
हो बाबा.
हा पाला गाडीत भर बोलतोय.
गाडीत बरोबर गाडीत
गाडीत
धर धर.
तुझ्या आगली कचरा लागलाय खूप आहे.
लागला. किती पेरे अजून?
तसंच जिवंत पाला मोठा आहे,
हा.
सोडवायचा
5 फेरे घातला.
चार.
काम आहे तो. बहुतेक आमचा ओढून सुद्धा झालाय.
फायनली वरून झालेला आहे.
किती थोडासा असेल अजून.
थोडासा आता हलका आला काही नाही का, पटापट मध्ये मुद्दाम व्हिडिओ नाही यासाठी.
चपल्या बघा माणसं, चपल्या बघा अंगाची, बघा बघा चपल्या बघा काय. पण किती तुम्ही पेमेंट काय कराल ह्या माणसाला? झाला ओढून, वलाला वल
अजून वरती आहे. हे ते टाट नाही होईल.
झाला.
पेमेंट काय करायला बोलते आम्हाला?
एवढा चपल्या करतोय. 1200 रुपये दिवस काय 12,000 रुपये दिवस.
12,000 महिना, 700 रुपये दिवस.
बघा, तर मोठी लेप सुद्धा आलेली आहे आपल्याकडे. तुम्ही ह्याला लेपीला काय बोलता? शिवा
शिवा.
लेप. रास बघा, रास, मावऱ्याची रास. आणि आत्ताचे आलेले चुरट हे बघा.
अरे मग आता
आणि पाला सुद्धा आलाय. तर ओढून सुद्धा झालाय. आता चाललोय आमच्या बंदरात
एटी बघ रे अजय, एटी दरवाज.
आणि शिदू चालू मारतोय. आणि चोरट तर मोपतोय किती आहेत ते आताचे. 2 4 6 8 10 12 14 16 18 आणि 20. ह्या टायमात 20 आलेत आहेत आणि मगाशी आले 30. सोडवायचं आपल्याला बाकी. अरे बापरे. तर चाललो आम्ही आता बंदरात. बोट चालली. समुद्र बघा किती शांत वाटतं.
दांडी घे, दांडी घे.
मावरा एका जागेवर मांडून लागल. आम्ही आता एक तासानंतर बंदरात पोचलोय. आजचा नजारा बघा बंदरातला. आणि मावरा बघा, हे सोडवलेलं आहे आणि इथे पण सोडवलेला मावरा आहे आणि त्या एक टोपलेत आहे. आता मी चाललोय ते बाजारासाठी घेऊन. तर मावरा घेऊन चाललोय मी. एवढे चोलट आहेत आणि खाली सगळा Bangada आणि पाले बिले मिक्स आहेत. आणि चाललो आपल्या बंदरात, भरड गोल बंदर. आणि आपला मावरा गेलाय. मावरा अजून 2 पडले सर्व म्हणून नाश्ता आलेला आहे वडापावचा.
टाइम लावून.
हा बघा वडापाव खातो मी पण आता. या वडापाव खायला 10 वाजले तरी का अजून सोडवून काय झालाय ना. किती सोडवायचं अजून, बराचसा काय सोडवायचं आहे. दुपारचे 11:30 12 वाजलेत. आम्ही तिसरी ट्रिप आहे. बघा मावरा नेतोय, शेवटचा मावरा हा. आणि इथेच व्हिडिओ दाखवतो समाप्त. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला तर बाय.